हिंदी भाषेसंदर्भातील काढलेले दोन्ही GR रद्द. मुख्यमंत्री फडणवीसांची मोठी घोषणा. गठीत केलेल्या समितीच्या अहवालानंतर निर्णय घेणार, फडणवीसांची माहिती. त्रिभाषा सूत्रावर ठाकरेंच्या काळातच GR काढला. तुमच्याच निर्णयाला तुमचाच विरोध कसा? फडणवीसांचा उद्धव ठाकरेंना सवाल. 5 तारखेला विजयी मोर्चा किंवा सभा घेणार, 2 दिवसात निर्णय जाहीर करू, उद्धव ठाकरेंची माहिती. मराठी माणसांमध्ये फूट पाडण्याचा सरकारचा डाव. एकत्र आलो आहोत, एकत्रच पुढे जाऊ, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. सरकारने एकजुटीचा धसका घेतला, हिंदी सक्ती परत खपवून घेणार नाही, राज ठाकरेंचा इशारा. उद्या बैठकीनंतर राज ठाकरे माध्यमांशी संवाद साधणार. मनसे कार्यकर्त्यांचा राज ठाकरेंच्या निवासस्थानासमोर जल्लोष. हिंदी सक्तीचा निर्णय रद्द होताच कार्यकर्त्यांकडून फटाके फोडत जल्लोष. 5 जुलैचा निघणारा मोर्चा रद्द, संजय राऊतांची माहिती. हा मराठी एकजुटीचा विजय, ठाकरे हाच ब्रँड, राऊतांचा पुनरुच्चार. मला काय विचारता तुम्ही, असं म्हणत चहापानाच्या कार्यक्रमात मंत्री बावनकुळेंवर एकनाथ शिंदे भडकले. मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी बावनकुळे आणि शिंदेमध्ये चर्चा. दरम्यान आमच्यात वाद नाहीत, बावनकुळेंचं स्पष्टीकरण. सिंधुदुर्गातील शिवसेनेच्या मेळाव्यात मंत्री भरत गोगावलेंनी वाचली नारायण राणेंची कुंडली. राणे असेच वरपर्यंत पोहोचले नाहीत, अनेक केसेस अंगावर घेतल्या, अनेक मर्डर केल्याचं गोगावलेंचं वक्तव्य. Nashik आत ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी एक धक्का. विलास शिंदे यांच्यासह माजी महापौर आणि 8 नगरसेवकांचा शिंदेच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. कोल्हापुरात अंधश्रद्धेचा कळस. शिक्षण संस्थेच्या चेअरमन आणि संचालकांवर भानामतीचा प्रकार. वडक शिवाले गावातील धक्कादायक प्रकार. बास्केटमध्ये नवजात अर्भकाला ठेवून गेलेल्या आईचं CCTV समोर. पनवेल पोलिसांनी 24 तासात घेतला आई वडिलांचा शोध. सांभाळण्याची स्थिती नसल्यानं बाळाला सोडलं होतं रस्त्यावर. विठ्ठलाच्या दर्शन रांगेत 50,000 भाविक. विठ्ठलाची पदस्पर्श दर्शन रांग 4 किलोमीटर पर्यंत. विठ्ठल दर्शनासाठी 10 तासांचा कालावधी. इंदापुरात जगद्गुरू संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यातील दुसरं गोल रिंगण संपन्न. ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषानं इंदापूर नगरी दुमदुमली. साताऱ्यातील ठोसेघर धबधबा प्रवाहित. तब्बल 1500 फुटांवरून कोसळणारा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. Jalgaon त अल्पवयीन मुलीची विक्री, लग्न आणि गर्भपात. कोल्हापूरच्या कुटुंबाकडून मुलीच्या वडिलांना सतत धमकी. धमकीपोटी वडिलांची आत्महत्या. मुलगी 8 दिवसापासून बेपत्ता.